राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रेमयोगी श्री पांडुरंग महाराज ताम्हणकर यांचं चरित्र. यांचा जन्म वैशाख शुद्ध नवमी शके 1801 म्हणजेच इसवी सन 1880. निर्याण तिथी मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी शके 1886, शुक्रवार दिनांक 1 जानेवारी 1965. श्री वासुदेवराव ताम्हणकर हे पंढरपूरचे रहिवासी होते. ते मुळातच विरक्त स्वभावाचे होते. संसाराकडे पूर्ण दुर्लक्ष करून हरिभजनात रमून जात असत. गीता पारायण केल्याशिवाय अन्नग्रहण करायचं नाही असा त्यांचा नियम होता. त्यांच्या पत्नीचं नाव सौ सावित्रीदेवी होतं. श्री क्षेत्र पंढरपुरातील प्रदक्षिणा वाटेवरील मंगळवेढेकर यांच्या वाड्यात हे दाम्पत्य राहायचं. अशा या दाम्पत्याच्या पोटी वैशाख शुद्ध नवमी शके 1801 म्हणजेच इसवी सन 1880 साली पुत्र जन्माला आला. भूवैकुंठ पंढरी क्षेत्रात जन्म झाला म्हणून या मुलाचं नाव पांडुरंग ठेवण्यात आलं. हे पांडुरंग म्हणजेच आमचे प्रेमयोगी श्री पांडुरंग महाराज ताम्हणकर. श्री पांडुरंग महाराज हे शिक्षणाकरिता सांगलीजवळील कोल्हापूर जिल्ह्यातील उदगाव या गावी आले. या उदगाव गावी मराठी 4 इयत्तेपर्यंत त्यांचं शिक्षण झालं. पुढील शिक्षणाकरता ते बेळगावला गेले. श्री पंत महाराज बाळेकुंद्रीकर हे ज्या शाळेत शिक्षक होते त्या शाळेत त्यांनी प्रवेश घेतला. वयाच्या 9व्या वर्षी श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं श्री पांडुरंग महाराजांची मुंज झाली. या दरम्यान श्री पंत महाराज श्री पांडुरंग महाराजांच्या बिऱ्हाडी आले आणि त्यांनी इसवी सन 1886मध्ये मार्गशीर्ष मासात गुरुवारी श्री पांडुरंग महाराजांना अनुग्रह दिला. नंतर श्री पांडुरंग महाराज हे युनिव्हर्सिटी स्कूल फायनल परीक्षा पास झाले. त्यामुळे त्यांना कलेक्टर कचेरीत नोकरी लागली.
त्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या खात्यात वेगवेगळ्या नोकऱ्या केल्या. त्यात प्रामुख्याने मामलेदार कचेरी बेळगाव, खानापूर, बेळगाव पोलीस सुपरिंटेंडंट कचेरी, इन्स्पेक्टर जनरल कचेरी Pune, railway police Mumbai, railway police Dharwad आणि शेवटी त्यांनी पोस्ट खात्यातील नोकरी स्वीकारली आणि तिथं ते स्थिरावले. तिथं त्यांनी 31 वर्ष नोकरी केली आणि या 31 वर्षांच्या कालखंडात ते मेसापोटोमिया, बसरा, बगदाद म्हणजे इराक इत्यादी परदेशात नोकरीनिमित्त जाऊन आले. श्री पांडुरंग महाराजांना भजनाचा अफाट छंद होता. आमचे श्री दासराम महाराज केळकर म्हणायचे की भजन बघायचं असेल तर श्री पांडुरंग महाराजांचंच. सर्वच ठिकाणी सेवा या नात्यानं त्यांनी भजनाचं कार्य केलं. या भजन कार्याबरोबरच श्री पांडुरंग महाराजांनी कित्येक लोकांना दुर्व्यसनांपासून मुक्त केलं. त्यांनी ऐहिक आणि पारलौकिक कल्याणाचा मार्ग सगळ्यांना मोकळा करून दिला. श्री पांडुरंग महाराजांची काव्यशक्ती प्रासादिक आणि ओघवती होती. प्रत्येक पदात, दोह्यात प्रेमरस भरून वाहिलेला दिसून येतो. श्री पांडुरंग महाराजांनी एकूण आयुष्यात 600च्या वर अभंग, पद, दोहरे इत्यादी लेखन केलं. याबरोबरच त्यांनी साधकांचं सार्थक करण्यासाठीच सार्थक हा ओवीबद्ध ग्रंथ लिहिला. श्री पांडुरंग महाराजांचा सगळ्या सांप्रदायिक किंवा पंथातील महात्म्यांचा जवळचा संबंध आला. त्यातल्या त्यात जवळचा संबंध म्हटला तर आमच्या श्री चिमण संप्रदायातील थोर संत परमपूज्य श्री मामा महाराज केळकर आणि श्री दासराम महाराज केळकर यांच्याशी आला. श्री पांडुरंग महाराजांनी आमच्या तीर्थस्वरूप मामांच्यावर आणि तीर्थस्वरूप दादांच्यावर अलोट प्रेम केलं. श्री पांडुरंग महाराजांनी आमच्या मामांवर एक सुंदर पद केलंय, एकनाथ पैठणवाला सांगली आवडली त्याला, हे ते पद. श्री पांडुरंग महाराज सांगायचे की पैठणच्या श्री एकनाथ महाराजांना पाहायचं असेल तर सांगलीला जा आणि बापूरावांना पहा. परमपूज्य श्री मामांच्याप्रमाणेच श्री पांडुरंग महाराजांचं आमच्या श्री राम गोविंद केळकर तथा श्री दासराम महाराज यांच्यावर निरतिशय प्रेम होतं. ते एका पदात म्हणतात, दत्तगुरु कृपे पांडुरंग मनी अपार कौतुक, राम केळकर ज्ञानमार्गीची विमान वाहतूक.
अशा श्री पांडुरंग महाराजांनी आमच्या घरी उत्सवात भजन करण्यास सुरुवात केली. माघ शुद्ध तृतीयेला परमपूज्य श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस हे आमच्या घरी प्रकट झाले आणि त्यांनी आमच्या श्री मामा महाराजांना अखंड कीर्तनाची आज्ञा दिली. हा दिवस पुण्यपर्व काळ म्हणून साजरा करावा असं ठरलं. त्याप्रमाणे इसवी सन 1939 सालापासून हा उत्सव सुरू झाला. या दिवशी पूर्ण रात्रभर हरिजागर असतो. या दिवशी श्री पांडुरंग महाराजांनी रात्री 12:30 ते 3 भजन केलं आणि त्या वर्षीपासून आज अखेर त्याच वेळी भजन असतं. श्री पांडुरंग महाराजांनी गुरुवार दिनांक 20 जुलै 1959 रोजी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर आनंदमठीत सायंकाळी 5 वाजता अवधूत संप्रदाय चालवण्याचा अधिकार श्री गोविंद महाराज कुलकर्णी यांना दिला. श्री पांडुरंग महाराज मिरज तालुक्यातील बिसूर या गावी भजनाला चालले होते. वाटेत बुधगाव लागलं. तिथं अवतारी सिद्धपुरुष श्री गुंडूबुवा त्यांना भेटले. त्यांचं दर्शन घेतलं आणि श्री पांडुरंग महाराजांनी त्यांना प्रश्न केला की आपल्या या पंचक्रोशीत परमार्थात पुरा कोण झालाय? यावर श्री गुंडूबुवा म्हणाले, अरे आपला गोंद्या तेवढा पुरा आहे. गोंद्या म्हणजे आमचे गोविंद अनंत केळकर तथा श्री मामा महाराज केळकर. हा प्रसंग घडताच श्री पांडुरंग महाराजांनी एक अभंग रचला. त्यात ते म्हणतात, पुरा गोंदा म्हणून गुंडा सांगे मजला, म्हणून या दर्शना आलो, पाहुनी समाधान पावलो, आनंदात रंगुनी गेलो, दिन चांगला. गुंडुबुवा विदेही साधू, शक्ती विलक्षण अगाधू, परीत हा तो सुखसंवादू कैचा घडला. गुंडुबुवा आणि हा गोंदा, त्यांनी केले परमानंदा, पांडुरंग रामानंदा ठाई जडला. परमपूज्य श्री मामा महाराजांनी माघ शुद्ध नवमी इसवी सन 1962 रोजी देह ठेवला. यावेळी श्री पांडुरंग महाराजांची तब्येत ठीक नव्हती, पाय लटपटत होते. तरीही ते एका भक्ताला बरोबर घेऊन श्री मामांचं अंत्यदर्शन घ्यायला आले. आल्या आल्या त्यांनी श्री मामांना 3 प्रदक्षिणा घातल्या आणि आमच्या दादांना उद्देशून म्हणाले, काय रामभाऊ, पैठणचा एकनाथ आला का नाही कृष्णा तीराला?
परमपूज्य श्री मामा महाराजांनी माघ शुद्ध नवमी शके 1883 म्हणजेच दिनांक 12 फेब्रुवारी 1962 रोजी देह ठेवल्यावर एक वर्षानं म्हणजे 12 फेब्रुवारी 1963 रोजी परमपूज्य श्री दादांनी श्री मामा महाराजांच्या सिंहासनाची प्रतिष्ठापना केली. या सिंहासनाचं दर्शन घ्यावं अशी तीव्र इच्छा परमपूज्य श्री पांडुरंग महाराजांना निर्माण झाली. यावेळी श्री पांडुरंग महाराजांची तब्येत बरी नव्हती. त्यांचे पाय लटपटत होते. परंतु याही अवस्थेत ते आमच्या श्री रामनिकेतन इथं सिंहासनाच्या दर्शनासाठी आले. सिंहासनावर डोकं ठेवून त्यांनी नमस्कार केला आणि समोर एकदम स्तब्ध उभे राहिले. त्यांना त्यावेळी उभं असताना एक अभंग आणि आरती स्फुरली. हा अभंग मुद्दाम या लेखामध्ये देत आहे. या अभंगात श्री पांडुरंग महाराजांनी श्री मामांच्याकडे स्वतःला निजधामाला नेण्याबाबत विनंती केली आहे. या जर्जर देहाचा मला कंटाळा आलाय, मलाही तुम्ही निजधामाला घेऊन चला आणि निजधामाला घेऊन जाण्याबाबतचा माझा अर्ज तुम्ही पंतांकडे पोहोचवावा आणि पंतांना कळवा, असा त्यातील आशय आहे. तो अभंग असा: श्री गोविंदजी कृपामूर्ती, भाग्ये लाभली संगती, आता परिसावी विनंती अखेरची. सांगलीस आलो, संत संगती सुखावलो, भजनानंदी रंगलो, प्रेमळ भक्तासवे. श्री दत्त कृपे केला, परमार्थ तो पूर्ण झाला, आता आला कंटाळा या जर्जर देहाचा. श्री पंतराये आश्वासिले, मन भजनानंदी रंगले, तो आता सुखावले, कृपा सद्गुरूंची. आता थकले हे शरीर, संपला याचा आधार, काळाचे हे उधार देऊन टाकू. श्री दत्तगुरूंच्या पायाशी आपण राहिला विश्वासी, आता तेची अहर्निशी मीही ध्यातसे. कधी कृपा करील गुरुराय, कधी बोलवील माय, कधी देईल सुखे आश्रय, ऐसे मज झाले. अर्ज माझा पोहोचवा, श्री पंतरायास कळवा, म्हणा आता बोलवा पांडुरंगाला. रामानंद बालमुकुंद पंत परात्पर गोविंद, आता एक माझा छंद उघडा दार मला.
अवधूत पंथाला द्या आशीर्वाद या वेळेला, सदा रंग भरला माझे भजनानंदी. विकल शरीर शक्तिहीन घ्या अखेरचे नमन, हे गोविंद गुण निधान प्रणिपात अखेरचा. इसवी सन 1965 पासून श्री पांडुरंग महाराजांची प्रकृती बिघडत चालली. परमपूज्य श्री गोविंद महाराज दर्शनासाठी आले. आल्या आल्या त्यांनी श्री पांडुरंग महाराजांच्या पायावर सुवासिक फुलं वाहिली आणि नमस्कार केला. श्री पांडुरंग महाराजांना बोलावंसं वाटलं, पण बोलता येईना. महाराजांनी श्री गोविंद महाराजांच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाले, गोविंदा ये रे ये, मी तुझीच वाट पाहत होतो. आता हे सगळं तुला सांभाळायचंय. मनात दुःखाला थारा देऊ नको. मी कुठेही गेलेलो नाही आणि जाणारही नाही. श्री पांडुरंग महाराज म्हणतात की मी आत्ता जो आहे तो माझ्याबद्दल ज्यांच्या अंतःकरणात श्रद्धा आहे, निष्ठा आहे त्यांच्याकरिता आहे आणि पुढेही मी ज्यांच्या अंतःकरणात माझ्याबद्दल श्रद्धा आहे त्यांच्याकरिताच राहणार आहे. ज्यांच्या अंतःकरणात माझ्याबद्दल निष्ठा नाही त्यांच्याकरता मी आत्ताही नाही आणि नंतरही नाही. दिनांक 1 जानेवारी 1965 रोजीचा शुक्रवार उजाडला. दिवसभर महाराजांची प्रकृती अस्थिर होती आणि महाराजांनी मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी शके 1886 म्हणजेच शुक्रवार दिनांक 1 जानेवारी 1965 रोजी वयाच्या 85व्या वर्षी रात्री 12:30च्या सुमारास देह ठेवला आणि श्री पांडुरंग महाराज श्री पंत महाराजांच्या रूपात विलीन झाले. हे होतं प्रेमयोगी श्री पांडुरंग महाराज ताम्हनकर यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.